आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त युगपरिवर्तन प्रतिष्ठान यांच्या वतीने घोडेगाव, तालुका आंबेगाव येथे विनम्र आदरांजली. अध्यक्ष युगप्रवर्तक प्रतिष्ठानच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मरण वंदन करून भारतीय संविधान राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महापरिनिर्वाण दिनानिमित्त मान्यवरांनी आदरांजली वाहिली. यावेळी युगप्रवर्तक प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष गौतमजी खरात, कार्यकारी संचालक कविता खरात, प्राध्यापक अनिल निघोट, पोलीस निरीक्षक किरण भालेकर, सरपंच अश्विनी तिटकाळे, उपसरपंच कपिल सोमवंशी, अमोल अंकुश, माननीय सरपंच क्रांतिताई गाढवे, सोमनाथ काळे, रत्नाताई गाढवे, संचालक बाजार समिती खंडू खंडागळे, प्रशांत माठे, सचिन जगदाळे, यशवंत काळोखे, रवी खाले, दयानंद मोरे, पत्रकार किशोर वाघमारे, मोहसिन काठेवाडे, सार्थक काळोखे, कांचन गायकवाड, ज्योती घोडेकर, सीमा वाघमारे, माजी ग्रामपंचायत सदस्य, पोलीस कर्मचारी व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.